आपण समाजातील लेकरांना काही दान दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे, पण एवढं दान देण्या इतका मी काही श्रीमंत नाही, परंतु एक समाजासाठी मी करू शकतो. बघा, NMMS जी परीक्षा इयत्ता 8वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी असणारे, जे 8वीमध्ये यावर्षी आहे त्यांच्यासाठी. बघा, त्यांना 9वी पासून ते 12वी पर्यंत 1000 रुपये प्रति महिना स्कॉलरशिप भेटणार आहे. त्यासाठी बरेचसे खेड्यापाड्यातील काही विद्यार्थी आहेत, ते परीक्षेला तर बसलेले आहे, पण कुठल्याही प्रकारे मार्गदर्शन नाही. पेपर कसा असतो, अभ्यासक्रम कसा असतो, किती वेळ असतो हे त्यांना माहिती नसल्यामुळे जरी ते हुशार असेल परंतु 1-2 मार्काने, 5 मार्काने त्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी मी हा खास कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बघा, मोफत मार्गदर्शन करणारे इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांना जे NMMS परीक्षेला बसलेले आहेत त्यांच्यासाठी मी स्वतः मार्गदर्शन करणारे. व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी मला 9850442881ला एक मेसेज सेंड करा की मला NMMS चे क्लास जॉईन करायचे. ते पूर्णपणे मोफत असणारे, समाजासाठी माझी ती छोटीशी सेवा असणारे, ती सेवा मी करण्याचा प्रयत्न करेल. तळागाळातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे मोबाईल आहे परंतु मार्गदर्शन नाही, ऑनलाईन क्लासेस लावण्यासाठी फीस नाही, त्यांच्यासाठी मी छोटासा प्रयत्न करू शकतो. त्यामध्ये त्यांना बऱ्याचशा गोष्टी मी देण्याचा प्रयत्न करेल. मागील वर्षाचे पेपर्स पण त्यांना देईल की कशा पद्धतीने पेपर असतात, किती वेळ लागेल, कसे प्रश्न सोडवायचे, त्याचप्रमाणे पेपर कसा सोडवायचा याचं डिटेल मार्गदर्शन मी करणार आहे. बघा, या एका महिन्यामध्ये मी काय सगळेच मुलं लावू नाही शकत, पण असे काही मुलं आहेत की जे हुशार आहेत पण थोड्या काही मार्गदर्शनामुळे मागे राहू शकतात, त्यांना मदत करण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक ग्रुपमध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, कुठलाही ग्रुप असू द्या, त्या ग्रुपमध्ये हा मेसेज टाका. पूर्णपणे फ्रीमध्ये मुलांचे डाऊट्स, त्याचे क्वेश्चन आन्सर मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. काय सांगावं, या मुलांमध्येच पुढचे भविष्यातील सायंटिस्ट आणि मोठे व्यक्ती लपलेले असतील. आशा करतो हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक ग्रुपमध्ये पोहोचवसाल आणि NMMS या परीक्षेचं मोफत मार्गदर्शनाचा लाभ हा प्रत्येक विद्यार्थ्याला भेटेल महाराष्ट्रातील, अशी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.